हॅलो नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करणार आहे.
आज मी बनवणार आहे ओल्या जवळ्याची भाजी. तर इथे मी ओला जवला घेतलेला आहे एक वाटा आणि तो स्वच्छ धुवून घेतला आहे, कारण त्याच्यामध्ये रेती वगैरे असते तर तो स्वच्छ धुवून घ्यावा लागतो. तर बाकीचं साहित्य आता आपण बघूया. तर इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, त्याच्यानंतर थोडासा आल्याचा तुकडा घेतला आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि चार पाच लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर ह्या आता आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया, पेस्ट करून त्याची. मी अगोदर कोथिंबीर घालून घेते आणि मिरच्या मी दोनच घेतल्यात कारण तिखट आहेत म्हणून. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता मिरची. तर इथे मी हे सगळं साहित्य आत मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेते आणि इकडे आपण मग भाजीची तयारी पण करूया, भाजी बनवायला घेऊया. इथे एका कढईमध्ये मी मोठा चमचा तेल घालून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालूया. तर दोन कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत मीडियम साईजचे आणि ते आता आपण व्यवस्थित तेलामध्ये परतवून घेऊया. कांदा मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर इथे आपला कांदा आता व्यवस्थित मऊ झालेला आहे, जास्त आपल्याला करपवायचा नाही आहे. तर इथे आता कांदा मी परतवून घेतला आहे आणि आता आपण ह्याच्यामध्ये बाकीचे मसाले ॲड करून घेऊया जे आपल्याला घालायचे आहेत भाजीमध्ये. तर इथे मी एक मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. जास्त मी मिरच्या मिरची नाही घालत आहे कारण आपली आपण जी पेस्ट बनवून घेतली त्याच्यामध्ये पण मिरची घातलेली आहे आणि मी लाल मिरची पावडर पण घालणार आहे म्हणून मी एकच मिरची इथे घातली आहे आणि थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. तर आता घालणार आहे मी इथे जी आपण पेस्ट बनवून घेतली मगाशी कोथिंबीर, आलं, लसूण आणि मिरचीची, तर ती मी एक दोन चमचे घातलेली आहे, जास्त नाही घातली आहे. आणि आता थोडीशी हळद घालून घेते. त्याच्यानंतर थोडीशी लाल मिरची पावडर पण मी घालणार आहे, जास्त नाही घालणार आहे नाहीतर खूप तिखट होणार भाजी. तर इथे अर्धा चमचा मी लाल मिरची पावडर घातली आहे आणि आता हे सगळे पदार्थ मी मसाले जे आहेत ते आपण मिक्स करून मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर आपण जो जवला धुवून ठेवलेला आहे तर तो घालून घ्यायचा आहे आपल्याला. आणि ही भाजी खूप छान लागते टेस्टला आणि पटकन होते, जास्त वेळ नाही लागत शिजायला. तर म्हणून अगदी सोपी आहे बनवायला. तर मी इथे जो जवला धुवून ठेवला आहे तो घालून घेते, कारण हा स्वच्छ धुवावा लागतो, त्याच्यामध्ये कचरा वगैरे असतो आणि वाळू असते बरीच, बारीक असल्यामुळे तो वेगवेगळा करून धुता येत नाही, म्हणून जरा काळजीपूर्वक धुवावा लागतो, साफ करून घ्यावा लागतो. आणि आणि झटपट होणारी भाजी आहे ही. तर मी इथे जवला घातला आहे आणि मिक्स करून घेतलं आहे आणि आपल्याला ही सुकीच भाजी बनवायची आहे तर त्याच्यामुळे मी पाणी नाही घातलं आहे, वाफेवरच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि जास्त वेळ पण नाही लागत त्याला शिजायला, लगेच शिजून येणार. तर मी इथे आता झाकण ठेवून एक दोन मिनटासाठी शिजवून घेणार आहे. त्याच्यानंतर आपण दोन मिनटांनी चेक करूया भाजी व्यवस्थित झाली आहे की नाही ती.
तर इथे दोन मिनटं झालेली आहेत. आता मी झाकण काढून घेते आणि बघा भाजी व्यवस्थित आपली शिजलेली आहे. जवला जो आहे तो शिजून आलेला आहे चांगला, कारण बारीक असल्यामुळे त्याला जास्त वेळ नाही लागत, लगेच शिजून येतो. तर मी इथे एकदा परतवून घेते आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये कोकम घालून घ्यायचे आहेत. कोकम घातल्यामुळे टेस्ट खूप छान येते आणि जो स्मेल असतो तो पण जास्त नाही येत, उग्रवास. तर त्याच्यामुळे मी थोडीशी इथे कोकम घालून घेते. कैरी जर असेल कच्ची कैरी तर ती वापरली तरी टेस्ट याची छान लागते. तर माझ्याकडे आता कैरी नाही आहे, मी कोकमच वापरते आणि मिक्स करून घेते. आणि याच्यावर आता आपण ओली कोथिंबीर घालून घेऊया, म्हणजे आपली भाजी तयार झालेली आहे. छान अशी ओल्या जवळ्याची भाजी आपली तयार आहे. आणि इथे मी थोडीशी ओली कोथिंबीर बारीक चिरून घातलेली आहे वर आणि अशा प्रकारे आपली भाजी छान अशी तयार झालेली आहे.
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.